आताची साधी गोडा गाडी मी भाड्याची आणली आहे. तुम्ही जी येताल निम्म त्या गाडीला जाते भाडं. आता साताऱ्याला जायचं आहे. म्हणजे कोणाला वाटू नये गिरीबा काहीच घेत नव्हता, दोन दीडशे तीनशे रुपये मध्ये येत होता, पण किलोमीटरवर गाडीचं भाडं असल्यामुळं तुम्हीच बघा आता, लक्षात आलं का? काय मागाचा माझा वारकर दिवसभर कष्ट करून येतोय. कोण हॉटेलावर काम करतोय, कोण ऊसात काम करतोय, कोण इकडं तिकडं कष्ट करून येतोय. महाराज टाळ घेऊन उभा राहते, ते किर्तन केलं पाहिजे. हा लक्षात घ्या, भजन झालं पाहिजे, पंगत झाली पाहिजे. आठ दिवस तुम्ही पकवाज वाजवता, काय देते मंडळ आपल्याला? काही नाही. आठ दिवस तुम्ही काकडा मानता, काय देते लोक आपल्याला? मला माहित नाही का? मी बाबर महाराजाला विचारा, मी बाबर महाराज निश्चय जेवणावर आला तरी बिचाऱ्यानं वाकोडकरांनी अपेक्षा केली नाही. स्वयंसेवक म्हणलं माझ्या आधी एकच असणारा व्यासपीठ चालक आहे तानाजी महाराज. हा लक्षात घ्या, एकच गिरी महाराजा चाळीस वर्षे किर्तन केलं, कोणाचं पैसे उचलून आणले बी नाही तर. हा दोनशे दिल्यावर तुम्हाला पन्नास मागन. तानाजी विचारा त्यांच्या गावाला, मला दोनशे अडीचशे दिलं, मला अजून एक शंभर द्या बस. कळलं का? कशासाठी? बारकी लेकरं दोन होती, त्यांना प्रसाद न्याला हाटीलातला, सप्त्यातला कुठला काय त्या दिवशीच प्रसाद. आणि म्हणून करता जीवनामध्ये वाट इथं मला कोणतर म्हणलं तुमचं पाहुणा इथं इथं, म्हणलं हा इथं, पण मला अवसर नसल्यामुळं एस टी नाही आल्यावर तेवढं मागायची बी गरज नव्हती महाराज. मागणी ते मागू देवा, करो भक्ती त्यांची सेवा. हा किती सुंदर स्पीकर आहे अहो, इथलाच आहे का?
परांडा परांडा.
बरं असू द्या. हा कमी पैसे देऊन लावी जावा, मला तेवढं ज्यादा देत जावा. का स्पीकरवाल्याला माझी विनंती आहे, तुम्हाला पैसा मिळेल, लोक मिळतील, संत मिळणार नाही. रोज एक नवा कीर्तनकार, नवा प्रवचनकार, रोज नवीन भजनी मंडळ. हे जे दर्शन आहे जीवनात तीनशे अठ्ठावन्न दिवस ना तुम्ही काही बी करा, पण एवढं सात दिवस ह्यांना द्या, संताचं दर्शन होईल. हा संताचं दर्शन झालं तुमचा उद्धार होईल. नाही तर गावगाव स्पीकर जे लय विचित्र आहो. भक्ती कुठे बी नाही आप्पा, भक्ती आहे तिथं आहे. भक्ती कुठे जन्माला आली? गुजरातमध्ये. भक्ती राहिली कुठं? कर्नाटकमध्ये. वाढली कुठं? महाराष्ट्रात. कानडा विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लाभी माझा पांडुरंग परमात्मा हा महाराष्ट्रात का राहिला? महाराष्ट्रातली माणसं पवित्र आहेत. एखादा अडाणी येडपट असत. आम्ही एकदा कोथिंबीर घेतली तर त्या कोथिंबीरीला दारूचा वास होता. त्याला म्हणलं, ये इकडे, ही तुझी पेंडी धरण दहा रुपये माझं दी. ते म्हणला का आला का? म्हणलं कोथिंबीरीला दारूचा वास आहे, मी वारकरी आहे म्हणलं, नाही तर दुसरी दे. नाही नाही म्हणलं, सगळ्या टोपल्यावर दोन बाटल्या फवारल्या त्या. मला आगावच काहीतरी. मी म्हणलं कोथिंबीरवर दारू का फवारलीस? तर म्हणलं टवटवीत राहती. मी म्हणलं पिणारी का मराय टेकली ती म्हणले. नाही, पवित्र ती पवित्र. ब्राह्मण उपाशी तडफडून मरेल पण कोणाच्यात बी जेवणार नाही. ब्राह्मण इस्टेट येईल पण तूप ओतूनच खाई. लक्षात आहे. तसं आम्ही वारकरी आणि स्वाभिमान. भारतातलं एक माणूस अमेरिकेत गेलं, लागलं फिराय पेटत माणसं का फिंच. एका दुकानदारानं राम राम म्हणलं, राम राम म्हणलं वळलं दुकानात, राम राम कुठला रे म्हणला तू? ते म्हणला मी महाराष्ट्रातला आहे. बरं. मग त्याने विचारलं मामा कुठला? ते म्हणलं मी बी महाराष्ट्रातला आहे. म्हणलं काय विकतो? ते म्हणलं अत्तराच्या बाटल्या, सुगंध, हा सेंट विकतो म्हणला. बर, केवढ्याला बाटली आहे रे म्हणला? ते म्हणला पन्नास हजारापासून दीड लाखापर्यंत. मग म्हणला दीड लाखाचीच दे. किती दे? दीड लाखाची दे. दीड लाखाची बाटली घेतली, त्याचं ढक्कन काढलं बुचन आणि तेवढा अत्तर हातावर ओतलं आणि मिशाला लावलं. दुकानदार हादरलंच. हौशी माणसं पुष्कळ बघितली पण एकदाच दीड लाखाचा अत्तर मिशाला लावलं. ते म्हणला मामा मिशात काय एवढं? ते म्हणला महाराष्ट्रात शिवाजी होऊन गेला, त्याच्या नावानं राखलेल्या मिशा त्या म्हणला. दुकानदार पुन्हा हादरलं. ते म्हणला मामा मिशातली चार केस देता का? ते म्हणला दीड लाख रुपयाला एक आहे. चार केस उपसून दिली, सहा लाख घेतलं, पटक्यात बांधलं ना आलं भारतात निघून. जया परमार्थाची चाडो जया परमार्थाची चाड.
परमार्थाचे चाड जया
ज्या परमार्थाची चाडो तेने सांडावेली गाडो, धरुणी भोजनाची चाडो नित्याने आदरे. महिला मंडळी पोळ्या करताना चौकी अभंग म्हणी जावा, किती गोड आहे. आम्हाला इथं गाठ असल्यामुळं गोड गाता येत नाही, तुम्हाला कंठाला गाठ नाही. गावं महिला मंडळीनं नवरा सांभाळावा बायकोनं, कळलं का? सगळ्याच्या शर्टाला डाव्या बाजूला किस्सा येतो बघा, डाव्या बाजूलाच का आता सुद्धा बघा, त्याचं कारण आहे डाव्या बाजूला आपलं हृदय आहे. बायको डाव्याच बाजूला का सांभाळायची? आई मेल्यानंतर काळीज सांभाळणारी आपली मंडळी आहे. भाऊ मरू द्या, बाप मरू द्या, सगळी मरू द्या, शेवटपर्यंत बायको असावी. एक घरात बायको असावी, खिशात पैसे असावं आणि उतार्यावर जमीन असावी. बघा, ज्याला जमीन आहे माझी विनंती आहे तुम्हाला, एक गुंठा सुद्धा जमीन विकू नका बघा. शेतीला पुन्हा दिवस चांगले येणार आहे, ते त्यात काय वाद नाही. आणि म्हणून करता जीवनामध्ये चिंतन करावं. हो, चिंतन अभ्यासानं करावं. आमच्यात एक शेतकरी होता, त्याला दोन एकर जमीन होती. मका इतकी सुंदर लावली होती, मधल्या पावसाच्या गडबडीनं त्या मकावर पडली लष्कर आळी. मला म्हणला, बुवा तुम्हाला शेतातलं काय कळतंय का? मी म्हणलं कीर्तनातलं काय कळत नाही, शेतातलं कवा कळावं? नाही हो म्हणला, दोन एकर मका मस्त आली आहे, कणसं बी आणि पानं बी कुरतडायला लागली आहे. मग मी म्हणलं दहा किलो काळा गुळ आण, त्याची गुळवणी कर आणि संध्याकाळी सहा वाजता मकत तांब्यानं वत बुडाला. दोन एकर ऊस आहे की नाही? आता कीर्तनात जी गुळ असतो ती तांबडा किंवा पिवळा, काळा गुळ कुठं वापरते ती मला माहित नाही, आहे की नाही? काळ्या गुळाची गुळवणी दोन बॅरल दहा किलो गुळाची गुळवणी सगळ्या ह्याच्यात. रात्री एक दीडला काळं मुंगळं जे झालं कुठं मकत दहर आली की वड, त्याच्यासाठी सप्ताह गावात.
गावात अशा लष्करी आळ्या लय आहेत त्या. माणसात माणूस ठेवून नाही, सोसायटीचं निवडणूक नीट झाली नाही, ग्रामपंचायतीच्या त्या आळ्या मारायसाठी तुमचं आमचं भजन पाहिजे. There is a change in our mind. मानसिक विचार बदला. माळकरी व्हा नावाला, जगाच्या कल्याणा संताचे विभूती देह कष्ट म्हणून तिसऱ्या चरणात म्हणतात, संताला पाया पडायला जाताना संता लोटांगणे, संता लोटांगणे.